नमस्कार, Ajinkya Maharashtra News मध्ये आपलं स्वागत. आपण पुण्यामध्ये कात्रज या ठिकाणी आलेलो आहोत. आपल्यासोबत आहेत ऋषिकेशजी गायकवाड आणि दादासाहेब गायकवाड. येणाऱ्या निवडणुकीबद्दल आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत. नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव?
जय महाराष्ट्र. मी ऋषिकेश सुनील गायकवाड, प्रभारी रयत महाराष्ट्र जनरल कामगार संघटना व शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षात मी आता सध्या आहे.
येणाऱ्या निवडणुकीमध्ये जे जे चाललेलं आहे याबद्दल आपल्याला काय सांगता येईल किंवा आपल्याला जर संधी भेटली तर आपण काय कराल प्रभागाबद्दल?
आता या आमच्या प्रभागामध्ये एवढी कामं पेंडिंग आहेत, तर सगळ्यात पहिला प्रश्न म्हणजे ही जी आपले आपण कमान बघतोय, कमानीच्या शेजारी असलेली स्मशानभूमी आणि जे आपण ह्या सर्व आजूबाजूच्या ज्या बिल्डिंग बघतोय, तर या ठिकाणी ज्यावेळेस नाही का इथं लोक एक्सपायर झाले, एक्सपायर झाल्याच्या नंतर जो धूर वगैरे येतो त्यामुळं लहान मुलं, वृद्ध माणसं यांना भरपूर या गोष्टीचा त्रास आहे. आणि पुणे महानगरपालिकेने गेल्या वर्षी या ठिकाणी आंबेगावात दुसरी स्मशानभूमी बांधलेली असून सुद्धा देखील अजूनपर्यंत ती चालू करण्यात आलेली नाहीये. तर आता मी म्हणजे असं कुणाला आश्वासन देत नाही की मी निवडून आल्यानंतर हे करायला. आमची पद्धत कामाची अशी आहे की नंतर नाही, आम्ही कामाला आत्तापासून सुरुवात केली आहे. नाही का, जे काय असेल ते ट्रॉफिकचा प्रश्न असो किंवा असो. आता हे जर भूमकर ब्रिज आपण बघायला गेलो, या ठिकाणी मी 2 वर्षापूर्वी आम्ही पत्र देऊन ही सगळी माहिती तुम्हाला उपलब्ध होईल. आम्ही पत्र दिल्यानंतर त्या ठिकाणी पोलिसांच्या संख्येत वाढ झालेली आहे. म्हणजे इथले असे भरपूर काही प्रश्न आहेत की आम्ही त्या माध्यमातून सोडू शकतो आणि म्हणजे आमची पूर्ण तयारी आहे. आणि जर पक्षाने संधी दिली किंवा जनतेने जरी हे दिली संधी, तर आम्ही नक्कीच त्या संधीचं सोनं करू.
तर आपल्याला जनसेवक की नगरसेवक काय आवडेल?
गेले 7 ते 8 वर्ष झालं आम्ही एक जनसेवक म्हणूनच आम्ही काम करतोय आणि इथून पुढेही आम्ही जनसेवक म्हणूनच राहील आणि तेही रस्त्यावर आम्ही थांबून लोकांची कामं करतोय आणि इथून पुढे आम्ही तुम्हाला रस्त्यावरच दिसू. जय हिंद.
तसंच आपण दादासाहेब गायकवाड यांचं मत जाणून घेणार आहोत. नमस्कार.
नमस्ते.
आपण येणाऱ्या निवडणुकीबद्दल काय सांगाल?
निवडणूक येणारी जी आहे ती या भागामध्ये एकदम छान पद्धतीची आणि आव्हानाची असणार आहे की या ठिकाणी समाविष्ट जे गावं आहेत हे 7 ते 8 नवीन समाविष्ट गावं झालेली आहेत आणि याची रचना होणं, जसं पिंपरी चिंचवड शहर आपण जसं सुधारित पाहतोय त्याच हिशोबाने त्या अनुषंगाने आपल्याला हे 7 ते 8 गावं आणि जो परिसर जो पूर्वीपासून महाकॉर्पोरेशनमध्ये आहे तर त्याची आणि याची तुलना न करता आपण परिसर किती स्वच्छ पद्धतीचा, छान पद्धतीचा होईल आणि नवीन येणारे जी सुधारित जी गावं आहेत जी पुणे महानगरपालिकेमध्ये समाविष्ट झालेत तर याच्यामध्ये ड्रेनेज, पावसाळी लाईन, कारण की आता सध्या आपण पाहतोय की आता 1-2 वर्षा, एक 5-6 वर्षामागे अचानक ढगफुटी होतीये आणि ढगफुटी झाल्याच्या नंतर या रस्त्यावर इथपर्यंत पाणी येतंय. तर याची सगळ्यात जी रचना आहे की या ठिकाणी आपल्याला मूळ म्हणजे पावसाळी लाईन ही कंपल्सरी पाहिजे, ती इथं दिसत नाहीये, कारण ह्या सिमेंटचे सगळे जंगल उभे राहिलेली आहेत. इथं वसुंधरा तर इथनं हरपून गेलेली आहे. तर यासाठी आपण सगळ्यात महत्वाचं गटर, लाईट, पाणी या सगळ्या सगळ्या गोष्टी होणार आहेत. पण आता ह्या भागामध्ये ट्रॅफिकची सगळ्यात मोठी समस्या आहे. तर आपण ज्या ठिकाणी ज्या मोठ्या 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 50-50 सीटरच्या ज्या ठिकाणी बस असतात तर ते आपण कॅपेबल काय करतोय की तुम्ही 15 मिनिटांनी नाही, तुम्ही 7 मिनिटांनी 2 बस पाठवा, कारण ह्या भागामध्ये रस्ता याचं जास्त करून आपण म्हणतो की एक प्रकारचा अरुंद रस्ता हा रुंद होण्यासाठी आमचे प्रयत्न चालू आहेत, जेणेकरून या ठिकाणी ट्रॅफिक होणार नाही. अँब्युलन्सला या ठिकाणी जायचं म्हणलं तर पूर्णपणे एक प्रकार तपश्चर्या केल्यासारखं त्यांना करावं लागतं. तर या गोष्टी आम्ही सगळ्या डोळ्यासमोर घेतल्या ते आणि प्रत्येक भागामध्ये म्हणजे ज्या ज्या 38 मध्ये ज्या ज्या गोष्टी अशा आहेत प्रलंबित, तर त्या पूर्ण आम्ही करणार. कारण की आता आम्ही एक प्रकार आहे नगरसेवक पद फक्त हे कशासाठी राहणार आहे, म्हणजे जर संधी प्रत्येक मतदाराने जर दिली, फक्त नगरसेवक ज्या ठिकाणी पोलीस स्टेशन प्रशासकीय ज्यावेळेस आपण ऑफिसमध्ये जातो त्या ठिकाणी फक्त नगरसेवक म्हणून राहणार आहे. खरं तर आम्ही रयत महाराष्ट्र जनरल कामगार संघटना म्हणून काम करतो. छत्रपती शिवाजी महाराजांनी रयतेचं स्वराज्य व्हावं हे छत्रपतींची इच्छा होती, त्याच हिशोबाने आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचं रयत ह्या नावाने आम्ही चालतोय आणि आम्ही शेवटपर्यंत जनसेवक आणि रयत सेवकच राहणार आहोत. आणि येणाऱ्या आता पण आम्ही 2.5-3 म्हणजे 24 तास बाकीचे लोक म्हणत असेल की आम्ही हे काम करतो ते काम करतो, पण ज्यांना आमचा अनुभव असेल अडी अडचणीतला किती मोठी जर अडचण असेल तर त्यांनी कधी फोन केला आणि कुठलं काम नाही झालं आजपर्यंत ऑन रेकॉर्ड फक्त कोणी सांगावं. पण आम्ही त्या गोष्टीचं कधी आम्हाला श्रेय घेण्याचं लाटण्याचं कधी वेळ आलेला नाहीये. प्रत्येक माणूस हा हक्काने आम्हाला येऊन सर्वसामान्य भेटतो की आमच्याकडनं ती कामं होतात. तर आम्हाला असं एक वाटतं की आज एक संधी घ्यावी, भले निवडून येणार नाही किंवा येणार हा नंतरचा भाग, पण लढलो हे सगळ्यात महत्वाचं आहे. तर या गोष्टीने आम्ही एक आमचं कार्य शेवटपर्यंत जोपर्यंत श्वासाश्वास आहे तोपर्यंत आमचं हे कार्य 100% राहणार आहे.
तर तसं आपण बघून घेतलं की हा सर्वात मोठा पुणे महानगरपालिकेचा प्रभाग आहे. तर या प्रभागामध्ये अनेक प्रश्न आहेत जे आता आपण ऐकले किंवा ते सोडवण्याचा प्रयत्न करतील. अजिंक्यचे खुले व्यासपीठ.